छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारला आणि तो पुतळा ढासळताना या जगानं उघड्या डोळ्यांनी पाहिला. अवघा महाराष्ट्र, अवघा हिंदुस्थान हळहळला, अवघा भारत ओशाळला. माझ्या राजांचा पुतळा कोसळला, माझ्या राजांचा पुतळा कोसळला. आणि हरामखोरांनी उत्तर दिलं, वारा जोरात सुटला, सोसाट्याचा वारा सुटला आणि माझ्या राजाचा पुतळा कोसळला. अरे लाजा वाटू द्या, माझ्या कष्टकरी शेतकऱ्यानं कडब्याची रचलेली बनीम सुद्धा वाऱ्यानं पडत नाही. माझ्या शेतकऱ्यानं गौऱ्याचा रचलेला हुडवा सुद्धा वाऱ्यानं कधी ढासळत नाही. आणि माझ्या राजाचा, हिंदुस्थानाच्या शानेचा, या हिंदवी स्वराज्याच्या संस्थापकाचा, माझ्या दैवताचा पुतळा आम्हा सर्वांच्या डोळ्यासमोर कोसळला. अवघा हिंदुस्थान कोसळला. यांचा एक एक माणूस, एक एक उमेदवार असा कोसळला पाहिजे की सह्याद्रीचा समुद्र, सिंधुदुर्गाचा समुद्र उफाळला पाहिजे आणि सिंधुदुर्गाच्या पाण्यातला एक एक थेंब बोलला पाहिजे की माझ्या राजाच्या कोसळलेल्या पुतळ्याचा हिशोब मतदारांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवावं, आंतरवाली सराटीमध्ये काय झालं? माय माऊल्या, माता भगिनी, युवा पुरुष आपल्या हक्काची मागणी करण्यासाठी एकत्र जमले. अचानक पोलिसांना बोलावलं, लाठीचार्ज केला गेला. अरे निशस्त्र असलेल्या, अबला असलेल्या माय माऊल्यांच्या डोक्यात काठ्या घातल्या गेल्या, रक्तबंबाळ झाल्या, त्यांचे पदर रक्ताने भिजले, त्यांचं सौभाग्याचं कुंकू रक्तामध्ये भिजलं. आणि परत इथला हा आमदार मागणी करतो की आदरणीय जरांगे पाटलांवरती SIT लावा, त्यांना अटक करा. मला तुम्हाला सांगायचंय, आपल्या माऊल्यांच्या सांडलेल्या रक्ताच्या थेंबा थेंबाचा हिशोब घ्यायचा आहे. आपल्या माऊल्यांचं सौभाग्याचं भिजलेलं कुंकू, रक्तानं भिजलेलं कुंकू, त्याचा हिशोब घ्यायचा हे लक्षात ठेवा. शेतकऱ्यांवरती लाठीचार्ज केला, सोयाबीनचा विमा चुकवला, किल्लारी साखर कारखाना सुरू केल्याचा दावा केला जातो. आदरणीय बसवराज पाटील, माजी आमदार, ज्यांना यांनी पराभूत केलं होतं, ते जेव्हा आमदार होते तेव्हा किल्लारी साखर कारखान्यावरचं कर्ज बसवराज पाटलांनी काही अंशी कमी केलं होतं. परंतु यानं काय केलं? किल्लारीचा सहकारी साखर कारखाना सुरू केला, सुरू केला, सुरू केला, बोंब ठोकली. मातांनो आणि भगिनींनो, पुराव्यानिशी बोलतोय, कागदपत्र तपासा. 100 कोटीच्या पुढे यानं कर्ज नेलं, दुरुस्तीच्या नावाखाली कर्ज काढलं, यंत्रणेच्या नावाखाली कर्ज काढलं आणि बसवराज पाटलांनी कमी केलेलं कर्ज आपल्या बोकांडी पुन्हा वाढवून ठेवलं आणि सांगितलं किल्लारीचा साखर कारखाना सुरू केला. किल्लारीचा साखर कारखाना सुरू केला नाही, कर्जाच्या डोहामध्ये बुडवला. या कर्जाचा हिशोब आपल्याला घ्यावा लागणार आहे. आदरणीय दिनकरराव माने साहेबांनी आशिवमध्ये DB Mane agro industries नावानं गुळ पावडर प्रकल्प उभा केलाय, 2800 रुपये भाव दिलाय. आणि तुम्हा कासार शिर्षीकरांना मला सांगायचंय, नारंगवाडी येथे 1200 कॅपॅसिटीचा नवा गुळ पावडर कारखाना सुरू होतोय. दसऱ्याला त्याची सुरुवात होईल. यंदा उद्घाटन झालंय. या गावातल्या, या भागातल्या 200, 250, 300 लोकांना रोजगार मिळणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, यांनी आपापसामध्ये भांडणं लावायला सुरुवात केलेली आहे. शेवटी एवढाच म्हणणार आहे. गुळ पावडर प्रकल्प सुरू होतोय, जिथे 200 ते 300 मुलांना रोजगार दिला जाईल, 2800चा भाव दिला जाईल. अहो, छाती ठोकपणे सांगतोय, एकाचही देणं घेणं बाकी ठेवलेलं नाही. 2800 भाव देणारा पहिला कारखाना आणि आता आपल्या नारंगवाडीमध्ये दुसरा कारखाना सुरू होतोय. जातीपातीचे भांडणं लावणं, टक्केवारीचं दुकानदारी उघडणं, इतकंच राजकारण विद्यमान आमदाराने केलंय. त्याच्यामुळे शेवटी एवढंच म्हणेन, अरे तुम बात करो हैवानियत की, अरे तुम बात करो हैवानियत की, हम बात करेंगे इंसानियत की. अरे तुम बात करो बांटने की, हम बात करेंगे जोड़ने की. अरे तुम बात करो धर्म और द्वेष की, हम बात करेंगे कर्म और प्यार मोहब्बत की. ध्यान रखो, जितना अंधेरा तुम फैलाओगे, जितना अंधेरा तुम फैलाओगे, उतने ताकत से हम मशाल जलाएंगे, उतने ताकत से हम मशाल जलाएंगे. माझ्या मतदार बंधू भगिनींनो, येत्या 20 तारखेला लक्षात ठेवायचं, आदरणीय दिनकरराव माने साहेबांच्या मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करायचं. आणि उद्याचा दिवस मंगळवार, आई जगदंबेचा वार, मशालीचा वार, आपल्या कासार शिरशीमध्ये शिवसेना कार्याध्यक्ष आदरणीय दस्तूर खुद्द उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या जाज्वल्य विचारांची, ज्वलंत विचारांची बुलंद तोफ घेऊन धडाडणार आहेत. सर्वांनी उपस्थित राहावं आणि आपल्या या कासार शिरशीमधून मतदारांचा महापूर, विजयाचा जनसागर याचं विराट महाप्रचंड दर्शन या महाराष्ट्राला घडवावं. 20 तारखेला मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय माने साहेबांना प्रचंड मताने विजयी करावं एवढं आवाहन करतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. जय महाराष्ट्र.